Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आकाशात लागली चांदण्यांची लाईन. सांगली जिल्ह्यातील कुठल्या गावात दिसला हा निसर्गाचा अद्भुत नजारा?
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील आळसंद या गावात निसर्गाचा एक अद्भुत नजारा पाहायला मिळाला आहे. काल सायंकाळी आकाशात चांदण्यांची एका सरळ रेषेत जाणारी लाईन अनेकांना अचानक दिसली आहे. या प्रकारानं अनेक जण अचंबित झालेत. हा काय प्रकार आहे असं म्हणत अनेक जणांनी चर्चा सुरू केल्या. मात्र याचं रहस्य काय हे अनेकांना उलगडलं नाही. अनेकांनी याबाबत उलटसुलट चर्चा केली, मात्र प्रत्यक्ष हा प्रकार ज्यांनी पाहिला त्यांनी काय म्हटलंय पाहूयात.
नमस्कार, मी किरण जाधव, नाशिकला असतो. सुट्ट्यानिमित्त मी इकडे आळसुंदला आलो होतो. काल संध्याकाळच्या वेळेस एक साधारणतः साडेसात आठच्या दरम्यान मी बाहेर गप्पा मारत बसलेला असताना माझं सहज लक्ष आकाशाकडे गेलं. त्यावेळेस मी बघितलं की जवळजवळ पंचवीस तीस अशा चांदण्यांसारख्या काही लाईटी लाईनीमध्ये अशा ट्रॅव्हल करत होत्या एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे. तर बोलत असताना सहज लक्ष गेलं तर मला आधी वाटलं की काहीतरी रॉकेट वगैरे सारखं काहीतरी असेल, पण ते काय मला स्पष्ट झालं नाही. मी लगेच स्टार न्यूजचे जे पत्रकार, जे चॅनलचे मालक आहेत चंद्रकांत जाधव यांना मी फोन केला आणि या संदर्भात त्यांना सांगितलं की मला असं असं चांदण्यांचं हे दिसतंय. तर मग पुढे ते म्हणाले की मी जे खगोलशास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी मी बोलून या संदर्भात माहिती घेतो. तर हे खूप अद्भुत होतं. गावाकडे आल्यानंतर मला हे एकदम म्हणजे अचंबित करणारं आहे. तर मला ते लवकरच चंद्रकांत जाधव हे चौकशी करून कळवतील आणि आपल्याला सगळ्यांनाही समजेल की नक्की काय होतं ते.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.